बार्शी तालुक्यातील वैराग येथील युवकाचा खून केल्याप्रकरणी बार्शी येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश मांडे यांनी चौघांची निर्दोष मुक्तता केली.
या प्रकरणाची हकीकत अशी, दिनांक दोन एप्रिल दोन हजार बावीस रोजी मिथुन साळवे, जुबेर शेख आणि अखिल शेख हे चोरीच्या सोन्यावरून हरिमोहन केकडे याला वैरागमध्ये मारहाण करत होते. त्यावेळी वैराग येथील पप्पू उर्फ सचिन महादेव पवार यांनी ही भांडणं सोडवली होती. दरम्यान हा प्रकार समजल्यानंतर संतोष सिद्धलिंग गणेचारी वय छप्पन्न राहणार वैराग यांनी पप्पू पवार याला फोन करून विठ्ठल कांबळे यांच्या सोलापूर रोडवरील चप्पल दुकानात बोलावून घेतलं. त्यावेळी अखिल शेख, मिथुन साळवे आणि जुबेर शेख यांच्यासह पप्पू पवार त्या ठिकाणी आला. त्यावेळी विठ्ठल कांबळे यांच्या दुकानात विठ्ठल कांबळे यांच्यासह सुनील धोकटे, चंद्रकांत कावरे आणि संतोष गणेचारी यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र पप्पू आणि अन्य तिघांमधील वाद वाढत गेला. त्यावेळी पप्पू पवार यांनी कोणत्या तरी पोलिसाला फोन करून चोरीच्या सोन्यासंदर्भात माहिती दिली. त्यावेळी अखिल अय्यूब शेख यानं चप्पलच्या दुकानात असलेला लाकडी ठोकळा उचलून सचिन पवार याच्या डोक्यात मारहाण करण्यास सुरुवात केली. मिथुन साळवे यानं चप्पलच्या दुकानातील रापीनं वार केला, तर जुबेर शेख यानं लाथाबुक्क्यानं मारून सचिन पवार याला खाली पाडलं. सचिन पवार हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर त्याचीच मोटारसायकल घेऊन तिन्ही आरोपी घटनास्थळावरून पळून गेले होते. दरम्यान जखमी अवस्थेतील सचिन पवार याला त्याचा भाऊ सुरेश पवार आणि आई यांनी तात्काळ उपचारासाठी सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचारादरम्यान दुसऱ्या दिवशी म्हणजे तीन एप्रिल दोन हजार बावीस रोजी पप्पू उर्फ सचिन पवार यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सुरेश पवार यांनी हरी केकडे यांच्या सांगण्यावरून इतर आरोपींनी सचिन पवार याचा खून केला अशी फिर्याद दिली होती. त्यावरून चारही आरोपींवर वैराग पोलीस ठाण्यात खून आणि मोटारसायकल चोरून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात चारही आरोपींना अटक करून तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांनी न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलं होतं. या खटल्याची सुनावणी बार्शी येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही के मांडे यांच्यासमोर झाली. सुनावणी दरम्यान फिर्यादी सुरेश पवार यांच्यासह चार नेत्रसाक्षीदार आणि तपासी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. फिर्यादी सुरेश पवार आणि नेत्रसाक्षीदार यांच्या साक्षीमध्ये असलेली तफावत आणि आरोपींच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही के मांडे यांनी या प्रकरणातील चारही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या खटल्यात आरोपी केकडे यांच्या वतीनं advocate Rajkumar Narute, advocate Rajkumar Babre, advocate M A Landge आणि आरोपी साळवे, अखिल शेख तसंच जुबेर शेख यांच्या वतीनं ॲडव्होकेट प्रशांत एडके, ॲडव्होकेट सुहास कांबळे आणि ॲडव्होकेट आकाश तावडे, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दिनेश देशमुख यांनी काम पाहिलं.
आणि हा मृत्यू हरी केकडे यांच्या सांगण्यावरून मिथुन साळवे, अखिल शेख, जुबेर शेख या लोकांनी मारहाण केल्यामुळे सचिन पवारचा मृत्यू झाला होता अशी फिर्याद सचिनचा भाऊ सुरेश महादेव पवार याने वैराग पोलीस ठाण्यात दिली होती. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांनी या प्रकरणाचा तपास करून या चारही आरोपींच्या विरोधात न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. हा खटला बार्शी येथील अतिरिक्त सत्र न्यायाधीश व्ही के मांडे साहेब यांच्या कोर्टामध्ये चालला. सुनावणी दरम्यान सरकार पक्षाने एकूण चार नेत्र साक्षीदार, एक फिर्यादी आणि तपासी अंमलदार असे सहा साक्षीदार तपासले. या मूळ फिर्यादी आणि नेत्र साक्षीदार यांच्या साक्षीमध्ये असलेली तफावत आणि सरकार पक्षाने आणलेला कमकुवत पुरावा या बाबी आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्या आणि त्या पद्धतीचा युक्तिवाद केला. ही सर्व परिस्थिती लक्षात घेऊन मेहरबान न्यायालयाने या खटल्यातील चारही आरोपींना सबळ पुराव्याअभावी निर्दोष सोडले आहे.